दरवर्षीप्रमाणे यंदाही Kolhapur आतील मदनमोहन लोहिया सांस्कृतिक मंचतर्फे अकराव्या संगीत महोत्सवाला सुरुवात झाली. पहिल्या दिवशी झालेल्या राज्यस्तरीय भावगीत आणि नाट्यगीत स्पर्धेत शालेय मुलामुलींनी एकाहून एक सरस कलाविष्कार सादर केले. विशेषतः नाट्य अभंग रंग स्पर्धेत सादर झालेल्या संगीत नाटकांच्या गाण्यांनी रसिक मंत्रमुग्ध झाले. Kolhapur आतील the new education society संचलित मदन मोहन लोहिया सांस्कृतिक मंचतर्फे दहा ते बारा जानेवारी अखेर संगीत महोत्सव सुरू झालाय. संगीत महोत्सव आणि राज्यस्तरीय स्पर्धेचं उद्घाटन संस्थेच्या नियामक मंडळाचे उपाध्यक्ष नितीन वाडीकर, सचिव प्राचार्य प्रभाकर हेरवाडे, प्राचार्य एस एस चव्हाण, डॉक्टर शीतल धर्माधिकारी, प्राध्यापक सतीश कुलकर्णी, प्राध्यापक गोविंद पैठणे, प्रसाद कुलकर्णी, सागर पगाडे आणि अनिल अहिरे यांच्या उपस्थितीत झालं. सकाळच्या सत्रात नऊ ते चौदा वर्षांच्या सेहेचाळीस स्पर्धकांनी भाग घेतला होता. त्यामध्ये शुभ्रा खाडे हिनं प्रथम क्रमांक पटकावला, तर गोव्याच्या गार्गी सिद्धयेनं द्वितीय क्रमांक आणि अहिल्यानगरच्या स्वराली जाधवनं तृतीय क्रमांक मिळवला. नाट्यगीत स्पर्धेत गोव्याची गार्गी सिद्धये आणि साताऱ्याची इरा शिंदे यांनी यश मिळवलं. सायंकाळच्या सत्रात डॉक्टर शीतल धर्माधिकारी यांच्या संकल्पनेतून साकारलेला नाट्य अभंग रंग कार्यक्रम सादर झाला. कार्यक्रमाची सुरुवात संगीत संशय कल्लोळ या नाटकातील नांदीनं झाली, तर श्रद्धा जोशी, तेजस मेस्त्री, अभिषेक तेलंग यांनी एकापेक्षा एक अवीट गोडीची नाट्यगीतं सादर केली. त्यांना महेश देसाई, हर्षल काटदरे, धनंजय गुरव, केदार गुळवणी, सचिन पन्हाळकर यांनी वाद्यांची साथ दिली. संपूर्ण कार्यक्रमाचं निवेदन मनीष आपटे यांनी केलं. यावेळी विनोद कुमार लोहिया, अनिल लोहिया, प्राचार्य प्रभाकर हेरवाडे, प्राचार्य एस एस चव्हाण, सयाजी पाटील यांच्यासह संस्थेचे पदाधिकारी आणि रसिक श्रोते उपस्थित होते.